नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक दोन बंडूची इजार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, चर्चा करून उत्तरे लिहा. त्यातील अ, बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. उत्तर, पहिलं, तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता किंवा दुसरा पर्याय आहे इजार कमरेत उसवून काही इंच लांब करता आली असती किंवा पायाकडील शिवण उसवून बारीक शिवण घालता आली असती. दुसरा प्रश्न, आ, इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? उत्तर आहे या प्रकारे, इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले. ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. पुढचा प्रश्न, बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा. उत्तर, टेबलाचे पाय, पेनची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड, सुईचे नाक, कंगव्याचा दात आणि चपलेचा अंगठा अशा प्रकारे ही वेगवेगळी नावे आहेत. प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्ये पूर्ण करा. त्या वाक्यांचा अर्थ लिहा. अ, चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. या ठिकाणी उत्तर आहे पाठ. अर्थ, तव्याची पाठ म्हणजे तव्याची मागची बाजू. त्यातील आ, कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. या ठिकाणी उत्तर आहे कान. कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची कडी. पुढचं, हा नारळ नासका निघणार, नारळाचा टिंबटिंब बघून घनवा म्हणाली. या ठिकाणी उत्तर आहे डोळा. नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण.
पुढची रिकामी जागा मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते. उत्तर आहे पोट. वाक्य नदीचे पोट म्हणजेच नदीचे पात्र. पुढची रिकामी जागा कितीही जोर लावला तरीही बाटलीचे टिंबटिंब उघडेना. उत्तर आहे तोंड. आणि वाक्य आहे बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बूच. पुढची रिकामी जागा चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले. उत्तर आहे गळापर्यंत. आणि वाक्य आहे आणि अर्थ आहे गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू. पुढची रिकामी जागा सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. उत्तर आहे नाक. आणि अर्थ आहे सुईचे नाक म्हणजे सुईचा नेढा. पुढची रिकामी जागा आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. उत्तर आहे या ठिकाणी केस. आणि अर्थ आहे आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे तंतू. पुढची रिकामी जागा आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. या ठिकाणी उत्तर आहे हात. आणि अर्थ आहे वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या. पुढची रिकामी जागा खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. उत्तर आहे पाय. आणि अर्थ आहे खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभी असते. पुढे बघणार आहोत भिंतीलाही कान असतात ही म्हण आपण वापरतो. भिंतीला कपांप्रमाणे कान नसतात. भिंतीला कान असतात हे कोणत्या अर्थाने वापरले आहे ते शिक्षक, पालक यांच्याशी चर्चा करून सांगा. वरीलप्रमाणे त्याच्या पैशाला पाय फुटले असेही बोलताना आपण म्हणतो. यासारखी उदाहरणे शोधा. त्यांचा अर्थ माहीत करून घ्या. बोलण्यात त्यांचा वापर करा. उत्तर भिंतीलाही कान असतात. आपले बोलणे कुणी ऐकू नये म्हणून आपण खोलीत जाऊन चर्चा करतो. आपल्याला वाटते की खोलीतल्या माणसांशिवाय दुसरे कुणीही ऐकणार नाही, पण तसे नसते. कुणीतरी भिंतीच्या बाहेर लपून आपल्या गोष्टी ऐकत असतो. असा भिंतीलाही कान असतात याचा अर्थ आहे. दुसरं, पैशाला पाय फुटले. पायाने जसे आपण वाटेल तिथे धावत जाऊ शकतो त्याचप्रमाणे पैसा वाटेल त्या कारणासाठी कुठेही खर्च झाला तर पैशाला पाय फुटले असे म्हणतात. अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी मराठी यामधील पाठ क्रमांक दोन बंडूची इजार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.